Vaishali Mejwaniमध्ये आज आपण टम्म फुगलेली, मऊ लुसलुशीत आणि अतिशय रुचकर अशी ही पुरणपोळी तयार करणार आहोत, जी आपण गव्हाचं पीठ किंवा मैदा न वापरता तयार केलेली आहे. तरी पुरणपोळी तयार करत असताना तुम्ही तेल पोळी देखील तयार करू शकता किंवा पीठ पोळी देखील तयार करू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये तुम्ही कितीही पुरण भरलत आणि कितीही पातळ लाटली तरीही पोळी अजिबात फुटत नाही. तर अगदी अशीच पोळी तयार करण्यासाठी याचं सारण आणि याचं पीठ आपण कशा पद्धतीने तयार केलेलं आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी शेवटपर्यंत टिप्स अँड ट्रिक्स सहित पाहायला मिळणार आहे. तर इथे तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी काठापर्यंत पुरण पसरलेलं आहे आणि अगदी पातळ पापुत्रा सुटलेली ही आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. याआधी आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या पुरणपोळीचे प्रकार शेअर केलेले आहेत, त्यासोबतच न लाटता पुरणपोळी कशी तयार करायची याचा व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे. तर हे सगळे व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देखील याची लिंक तुम्ही पाहू शकता. तर अगदी अशीच पुरणपोळी तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता आपण सुरुवातीला पुरण तयार करणार आहोत. त्यासाठी एक वाटी चणा डाळ आपण कुकरच्या भांड्यात घालून ती 1 ते 2 पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता जर आपल्याला 1 वाटी चणा डाळ असेल तर त्यासाठी 2 वाटी इतकं पाणी घालायचं आहे. जर आपण कटाची आमटी तयार करणार असू तर इथे आपण 3 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि यामध्येच आता रंगासाठी आपण एक चिमूटभर हळद आणि 1 चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पुरण छान शिजलं जातं. तर इथे आज आपण डाळ भिजत वगैरे न घालता डायरेक्ट कुकरला शिजवून घेणार आहे. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला जवळजवळ 3 ते 4 शिट्ट्या मध्यम आचेवर करून घ्यायच्या आहे, जेणेकरून ही डाळ लगेच शिजली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी डाळ आपली शिजली गेलेली आहे. तर इथे आज आपण कटाची आमटी न करता फक्त पुरणपोळी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण फक्त 2 वाटी पाणी घालून ही डाळ शिजवून घेतलेली आहे. जर डाळीमध्ये जास्तीचं पाणी उरलं तर हे पाणी आपल्याला एखाद्या गाळणीवर गाळून घ्यायचं आहे. आता ही डाळ आपण एका कढईमध्ये घालून घेतलेली आहे आणि यामध्येच 1 वाटी चणा डाळ आहे तर 1 वाटी गूळ घालून घेतलेला आहे. शक्यतो गूळ बारीक चिरून घातला की तो लगेच विरघळला जातो, त्यामुळे आपण गूळ असा बारीक चिरून घातलेला आहे. आता मंद ते मध्यम आचेवर आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहून पुरण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता पुरण शिजलं आहे हे पाहण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला चमचा उभा करून पाहायचा आहे. जरा चमचा अगदी व्यवस्थित उभा राहिला म्हणजे आपलं पुरण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे.
इथे आपण डाळ आणि गूळ एकत्र करून शिजवून घेतलेला आहे. याआधी आपण ज्या पुरणपोळीच्या रेसिपी पाहिल्या त्यामध्ये आपण डाळ आधी वाटून घेतलेली आहे आणि मग त्यामध्ये गूळ मिक्स करून पुरण तयार करून घेतलेलं आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही हे पुरण तयार करून घेऊ शकता. आता हे पुरण आपण अशा प्रकारे जाळीवर घालून वाटून घ्यायचं आहे. पुरण वाटून घेण्यासाठी तुम्ही पुरण यंत्राचा वापर देखील करू शकता, पण जाळीवर या पद्धतीने पुरण वाटून घेतलं की ते झटपट वाटलं देखील जातं आणि शक्यतो पुरण गरम असतानाच आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण वाटत असताना फार वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपलं हे पुरण छान असं बारीक करून झालेलं आहे. आता हे पुरण तयार झालं, यामध्येच आपण अर्धा छोटा चमचा वेलची आणि जायफळची पूड घालून घ्यायची. सोबतच 1 छोटा चमचा इथे आपण सुंठ पावडर घालून घेतलेली आहे. इथे आपण फक्त 1 वाटी डाळीचं हे पुरण तयार केलं असल्यामुळे यामध्ये 1 छोटा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची जायफळ पूड घालून घेतलेली आहे. इथे पुरण आपण वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये वेलची जायफळ पूड घालून घेतलेली आहे, जेणेकरून या पुरणामध्ये या वेलची जायफळचा स्वाद खूप छान उतरला जातो. जर आपण सुरुवातीला शिजवताना त्यामध्ये वेलची जायफळ पूड घातली की त्याचा सुगंध निघून जातो, त्यामुळे शक्यतो पुरण तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपण वेलची जायफळ पूड घालून घ्यायची आहे. आता पुरणपोळीचं वरचं आवरण तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. तर तुम्ही जाड रवा थोडासा मिक्सरमधून फिरवून देखील घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये रंगासाठी 1 पाव चमचा हळद आणि चवीपुरता मीठ घालून घ्यायचं. इथे आज आपण गव्हाचं पीठ किंवा मैदा न वापरता पुरणपोळी तयार करणार आहोत, म्हणजेच आज इथे आपण Ravyachi puranpoli तयार करणार आहोत. आता हा रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आणि हे हाताने मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, त्यामुळे सुरुवातीला मी एकदम पाणी न घालता अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. परत अर्धी वाटी पाणी आपण वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि यामधलं थोडंसं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर जवळजवळ पाऊण वाटी इतकं पाणी आपल्याला हे रवा मळून घेण्यासाठी लागणार आहे किंवा हे पीठ मळून घेण्यासाठी लागलेलं आहे. तर इथे हा रव्याचा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ असं एकसारखं तयार करून घ्यायचं आहे. यानंतर यावर 1 छोटा चमचा तेल किंवा तूप घालून घ्यायचं. तर इथे मी 1 छोटा चमचा तूप घालून घेतलेला आहे. आता हे तूप मुरेपर्यंत आपल्याला हा गोळा परत एकसारखा करून मळून घ्यायचा आहे. इतपत हा गोळा मळून झाला की यावर आपण परत थोडंसं तूप लावायचं आणि हा गोळा आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर अर्धा ते 1 तास आपल्याला हा रवा छान असा मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता सुरुवातीला ही पुरणपोळी करत असताना आपल्याला हा रवा भिजवून ठेवायचा आहे आणि त्यानंतर पुरण तयार करायला घ्यायचं आहे. म्हणजे पुरण तयार होईपर्यंत हा रवा छान भिजला जातो आणि हे पीठ छान एकसारखं होतं.
आता इथे 1 तासानंतर तुम्ही बघू शकता छान असा रवा एकत्र झालेला आहे. यावरच परत थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि हाताने याचा एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते की याला छान अशी तार देखील सुटलेली आहे. म्हणजे यामध्ये आपण बाकी काही मिक्स न करता फक्त रव्याचं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने याची तार सुटली गेली पाहिजे. आता इथे बघू शकता हा मस्त असा गोळा तयार झाल्यानंतर यामधीलच आपल्याला हवा तितका मोठा गोळा आपण तयार करून घेणार आहोत आणि याची हलक्या हाताने पारी तयार करून घ्यायची आहे. तर तेलाचा किंवा तुपाचा हात लावून आपल्याला याची पारी तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुरणपोळी लाटायला घ्यायची आहे. आता पिठाच्या गोळ्यामध्ये अशा प्रकारे पुरणाचा गोळा ठेवून आपल्याला या पद्धतीने हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दाखवत असल्याप्रमाणे हा गोळा आपण एकसारखा दोन्ही हातांनी बंद करून घेतलेला आहे. वरच्या साईडनी थोडंसं प्रेस करून आपण पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि त्यानंतर इथे मी बटर पेपर वापरलेला आहे. तर बटर पेपरचा वापर करून आपण ही पोळी पिठावरच लाटून घेणार आहोत. तर इथे पिठावर आपण पोळी लाटून घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही ही पोळी अगदी पातळ लाटून घेऊ शकता. जर तुम्हाला तेल पोळी लाटायची असेल तर तुम्ही हा गोळा तेलात बुडवून देखील यावर लाटून घेऊ शकता. इथे मी आज पीठ पोळी दाखवणार आहे, त्यामुळे हा गोळा मी गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे बिना पिठाची देखील तुम्ही ही पुरणपोळी तयार करू शकता. आता गोळा आपण पिठामध्ये घोळवून झाल्यानंतर हाताने थोडा प्रेस करून लाटण्याने याची हलक्या हाताने एकसारखी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. पुरणपोळी लाटून घेत असताना गोळा तयार झाल्यानंतर हाताने प्रेस करून घेतला की पुरण चारी बाजूला छान असं एकसारखं पसरलं जातं आणि पोळी देखील आपली एकसारखी लाटून तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त पातळ अशी पोळी आपण लाटून घेतलेली आहे. बटर पेपरचा वापर केला की पोलपाट न हलवता किंवा पोळी न उचलता तुम्ही ही पोळी सहजरित्या लाटून घेऊ शकता. आता जर पोळी आपल्याला हातावर उचलून तव्यात घालता येत नसेल तर अशा प्रकारे लाटण्यावर उचलून ती आपण तव्यात घालून घ्यायची आहे. इथे आपण बटर पेपरचा वापर करून पोळी कशी लाटायची ते पाहिलेलं आहे. आता बटर पेपर न वापरता आपण ही पोळी डायरेक्ट देखील पोलपाटावर या पद्धतीने लाटून घेऊ शकतो. म्हणजे तुम्ही कोणत्याही पद्धतीने जरी ही पोळी लाटून घेतली तरी ती लाटताना अजिबात फुटली जात नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की पोळीचा गोळा तयार करून झाल्यानंतर जेव्हा आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे तेव्हाच पिठामध्ये घोळवून घ्यायचा, तेव्हाच तो गोळा तयार करून घ्यायचा. जर तुम्ही आधीच गोळे तयार करून ठेवले तर ते वरून कोरडे पडण्याची शक्यता असते आणि त्यामुळे पोळी फाटण्याची देखील शक्यता असते. तर अशा प्रकारे आपण डायरेक्ट पोलपाटावर देखील ही पोळी अगदी सहजरित्या हाताने फिरवून लाटून घेऊ शकतो. अशा प्रकारे डायरेक्ट पोलपाटावर देखील आपण अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि अगदी सहजरित्या आपण ही पोळी हातावर देखील उचलून घेऊ शकतो. आता लाटण्यावर पोळी घेतल्यानंतर ती अशा प्रकारे तव्यावर घालून घ्यायची. तवा आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर सुरुवातीला ठेवायचा आहे आणि पोळी तव्यात घातल्यानंतर तवा आपल्याला मध्यम आचेवर ठेवून ही पोळी दोन्ही साईडनी खरपूस अशी शेकवून घ्यायची आहे. जर तुम्ही तवा अगदी मोठ्या आचेवर ठेवलात तर पोळी करपण्याची शक्यता असते, कारण त्याला खूप पातळ असा पापुत्रा सुटलेला असतो. त्यामुळे शक्यतो मध्यम आचेवरच पोळी ही शेकवून घ्यायची आहे. जर पोळी मध्यम ते कमी आचेवर आपण शेकवून घ्यायला गेलो तर पोळी अगदी व्यवस्थित फुगली जात नाही किंवा ती वातड देखील होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो पोळी शेकवत असताना सुरुवातीला गॅस मध्यम ते मोठ्या आचेवर ठेवून पोळी तव्यात घातल्यानंतर ती मध्यम आचेवर आपल्याला दोन्ही साईडनी खरपूस अशी शेकवून घ्यायची आहे. आवडीप्रमाणे यावर तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तर पोळी शेकवून घेत असताना यावर तेल किंवा तूप लावून घेतलं की पोळी अगदी मस्त फुगली जाते आणि ती तयार झाल्यानंतर अगदी मऊ लुसलुशीतच राहते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त पातळ पण गुबगुबीत पुरण भरलेली अशी ही आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. इथे आता आपण जी दुसरी पोलपाटावर पुरणपोळी लाटून घेतली होती ती देखील शेकवून घेणार आहोत. आता पुरणपोळी शेकवून घेत असताना फक्त ती 2 ते 3 वेळा पलटून आपल्याला शेकवून घ्यायची आहे. जर पुरणपोळी शेकवून घेत असताना ती आपण जास्त वेळ अलटीपलटी करून शेकवून घेत राहिलं तर पुरणपोळी वातट किंवा कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो दोन्ही साईडनी खरपूस अशी 2 ते 3 वेळाच आपल्याला पलटून ही शेकवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही पोळ्या अगदी टम्म फुगलेल्या मऊ लुसलुशीत अशा शेकवून तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे आज इथे आपण गव्हाचं पीठ किंवा मैदा न वापरता रव्याचा वापर करून ही अगदी मऊ लुसलुशीत आणि कोणीही अगदी सहजरित्या करू शकेल अशा सोप्या पद्धतीने ही पुरणपोळी कशी करायची ते पाहिलेलं आहे. तर आजची ही रव्याच्या पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.